सर्वात मोठी बातमी, मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत मात्र पुन्हा एकदा भर पडत आहे. कारण की करुणा शर्माने मात्र त्यांचं पुन्हा एकदा टेन्शन वाढवलं आहे. कारण की ते म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री धनंजय मुंडे यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिल्याचा आरोप करुणा मुंडे म्हणजेच करुणा शर्मा यांनी केला होता. या प्रकरणात त्यांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार देखील दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेत न्यायालयाकडून घेण्यात आली असून न्यायालयानं धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. आता या प्रकरणात पुढील सुनावणी येत्या 15 मार्च रोजी होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री धनंजय मुंडे यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून या प्रकरणात मात्र आता न्यायालयाने 15 मार्च रोजी पुढील सुनावणी दिली जाणार आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी 2024मध्ये परळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जासोबतच्या शपथपत्रामध्ये पत्नी राजश्री मुंडे आणि 3 मुली तसंच करुणा शर्मा यांच्या 2 मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा शर्मा यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. त्यांनी ही माहिती दडवल्याबाबत शर्मा यांनी ही तक्रार केली होती. आता या प्रकरणात पुढील सुनावणी 15 मार्च रोजी मात्र होणार आहे.